कन्नड तालुक्यातील भिलदरी शिवारात रानडुकरांनी मका पिकांचं मोठं नुकसान केलं आहे. या नुकसानीचा पंचनामा बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी वनरक्षक मोनाली फिरके, वनमजूर रतन मगरे, गावातील शेतकरी व उपसरपंच विजय वैष्णव यांच्या उपस्थितीत केला. पंचनामाचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलाय. यंदा पाऊस समाधानकारक असल्यामुळे मक्का, कापूस, तूर, अद्रक पिके जोमात आली आहेत. परंतु आता रानडुकरांचं संकट शेतकऱ्यांपुढे उभं ठाकलं आहे. डोंगराळ भाग असल्यानं रानडुकरांच्या कळपानं अनेक शेतकऱ्यांची 75%पेक्षा अधिक प्रमाणात नुकसान केलंय. नुकसान झालेल्या मग त्या पिकांना पाळीव प्राणीसुद्धा खात नाही. त्या पिकांना वास येत असल्यामुळे तो चारा उपयोगातच येत नाही. शेतकरी दुहेरी अडचणीत सापडलेला आहे. शासनानं तातडीनं नुकसान भरपाई द्यावी व शेतांना तार कंपाऊंडसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी भिलदरी ग्रामपंचायत व गावकऱ्यांनी केली आहे. अन्यथा वन विभागाच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशाराही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी दिला आहे. कमल ब्रह्मावत, चंदन गोटवाल, जितेंद्र वैष्णव, सुभाष सुलाने, रामसिंग गोटवाल, आकाश वैष्णव, कार्तिक कवाळ या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.